बऱ्याचदा असं वाटतं महाराज, कधी कधी. आता इथे सगळेच गावाचे कार्यकर्ते बसलेले आहेत, बारकाईने आहे का 2 मिनिटात सेवा समजली. सगळेच तुम्ही तुमच्या गावात स्वतः फिरतात आणि कार्य करून घेतात. आपली बैठक होते एका रूममध्ये आणि जो कायम करतो ना देवदेव, मग तो विचार करतो काय चुकलो ही म्हण, 12 वर्ष सप्ताह चालला, अमुक अमुक वर्गणी बी दिली नाही, अमुक अमुकनी जेवण दिलं नाही, तो कधी कीर्तन लिहून नाही, दानधर्म ते करता का आपलं काही चाललं नाही. कधीच मनाला वाईट वाटून घेऊ नका. अरे तो काय नाही देवाव म्हणा, देवले त्यानं चालत नाही, ज्यानं चालस देव त्यानं लेस, ज्यानं चालत नाही देव लेत नाही, कधीच नाही घेणार. देवाचं तत्व आहे. मी बोललो ना तुम्हाला, आले देवाजीच्या 11 वारकरी बसलेले आहेत, सप्ताह कोरडा होणार आहे. पांडुरंगाच्या समोर रडले, देवा असं पहिल्यांदा घडणार आहे, असं पहिल्यांदा घडणार आहे की कोरोनाचा काळ, दुष्काळ सदृश गाव लहान कसं होईल, फक्त वास्तविकता आहे का. पांडुरंगाने एका वारकऱ्याला बुद्धी दिली आणि तो त्यांना सांगे, कोण काय बोल पडी यांना भरोसा नाही. म्हणे नाही गावमा जाऊ द्या नका मागा, पण आपला गावमा अमुक अमुक आहे, पोतावर दाय दिदी तरी होई, बाकी आपण जमा करलीस होती, सप्ताह कोल्हा जावा. आणि तो दुसरा काय सांगे, तुलेच खरं पोटो मी ते त्यांदारशे कुत्रं बी देखील नाही अजून, आणि तो देवधरमले देत नाही. या म्हणे मागाल काय अडचण आहे, घ्या त्या मागाले. आणि मागायला गेलं तर तात्या जे नाव आहे ते, आणि नाही तर सीधा कपडा पट जाईल नंदेना कीर्तन करायचं काय, थोडं तर द्या, 12 वरी सोय घ्या ते सांगा ना, 3 पिढ्या होई घ्यात आमले देवले देवाला लईन नाही, हा देवले लईन नाही, अहो कोणता प्रकार आहे. मग ते वारकरी नाराज झाले, जाऊ द्या. पण पडद्याच्या आड त्याची पत्नी ते काय म्हणे माहिती आहे का, याला जाऊ द्या मग या. आई एक जण दखेल होतं, आमना वारकरी बोलता हुशार, कुठे लक्ष ठेवती यांना भरोसा नाही. मग तो म्हणे घाबरू नका, तठेच भेटी, फक्त संयम ठेवावा लागेल. बाल त्या बाईने सांगितले तुम्ही तो घ्या का मग या, नाही बो म्हणे त्यांदार घे म्हणजे बेकार कामचे, तो चोपदार असले बोलायली मजबूत आणली त्यानं खरं नाही. हा हा त्या म्हणे नाही नाही जाऊ तर आपण. ती बाई दुपारी अंगणात बसलेली, आमचा वारकरी पडत गेला आणि तो काय म्हणे माहिती का, मावशी तुम्ही असा काहीतरी इशारा केला होता, रडू आलं तिला. 40 वर्ष याचा संसार केला, मन बापकडे हजार हजार लोक जेवण करीत, 12 वरी सोय्यात आपला गावमा यांनी महाराज बलाव दिनानी वर्गणी दिनी, उलट त्यासले दाखवू गाया देस काय घ्यात साला आको साला म्हणत म्हणत त्याला टिचाल द्यायला पाहिजे, त्यानं खरं नाही करो काय उद्धार कसा होई. पण एक काम करा, मलाही वाटतंय की यावेळेस देवाने माझं घर निवडलं असेल, पोताभर जायला आगाव आहे ना, काल दिन दुपारले 2 वाजता अहो दुये जावा आहे डोया काढाले, नाव घ्या का मग तुम्ही जावा ना. या रातभर जपनात नाही वारकरी कसं तरी कीर्तन होईना, 3 दिन राहील. त्या म्हणे वही जायला फक्त डोळ्या काढायला त्यांनी जायला पाहिजे, बस इथलं सेवा की काही नको. आणि तसंच ठरलं. यान दुपारले बरोबर किक मारी आणि बुलेट गाडी असा आवाज करतच या मंडप माझ बटेल, तात्या 100 का देतो नाही सांगा ना लई नाही. त्यामुळे तू फक्त निंग, आमनी व्यवस्था होई जायची. अहो थोडाच पुढे घ्या हो. हे गेले वारकरी, मावशी काही करा द्या. मावशी म्हणे का पोता मोजेलेत आणि तो सकाळी संध्याकाळी मोजस, पण पोतामा कितलं हाव त्याला सुमारा नाही. मी काय म्हण राहिलो ते समजी राय ना का? हा, फक्त पोता मोजस पण पोतामा कितलंय हाव त्याला सुमारा नाही. म्हणे मग काय करा ना, तुमची तगारी घ्या, प्रत्येक पोत्याला छिद्र पाडून मुठमुठ मुठमुठल्या आणि बाकी व्यवस्था एक जण लगेच एक जण लगेच. तगारी भरली की टाक, तगारी भरली की टाक. रडू आला 11 वारकरी म्हणले पांडुरंगा ज्यांनी हयातीमा दिन आणि यंदा त्यानं लिहिली देव येतो देव नेमन आहे का त्यानं, अरे अरे झालं आपलं काम. बाईच्या पाया पडले, मावशी तुम्ही खरंच देवच आहात आमच्याकरता, आमचा आनंद असा मेळा करून घेतला. चावय चालू आणि आधार कार्ड घरी श्री घ्या म्हणून नाही, त्याची लीला ऐका किती गोड आहे. जसा गरमावूना या वारकरी तटे उभा, त्याला तर तय पायने आग मस्तकले जी. आणि मग तो बाईल सांगे का बा नाही सांगेल होता ना एका भाऊ ना दाडे. बाई म्हणे बिनकामना आराया कोकाया मारू नका, असा बिना गंतीनं बोमलान पाहिरे गाव तुमले गंती माल येत नाही, तुमले चांगला कामले कुठे लई जातच नाही. हा तो त्यांना उभा राहाय का म्हणा बापरे असाच उभा राही ना तो. मग का बा येले या आपले लई ना नाही. म्हणे नेमन आहे का यंदा दुष्काळ होता, तेच मुटमुट दाय अख्खा गावमा गोया खरी आणि दाय उरी उनी. त्याच्या माहिती आहे गावमा आपल्यावरच पैसा आहेत, आपल्या नोटा गरमा आहेत, कोरोनामा कोणी बँकमा जाईनी राहीना, त्यातले पैसानी गरज आहे. त्यामध्ये विचार आलेले इकत लेतस का? मग काय म्हणे माहिती का, ऐका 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 खल्लेकर इकत लेतस का? तो म्हणे आपले त्याच नवी चालावणे ना आपलं म्हणे ऐकित लिया पहिले चेक करल्या. तो म्हणे मी पहिले चेक करसू. ते पोत आणि त्या पोता त्याने असं काढ, ती बी दायली नाही, आई दाय कधी आई कधी, पण त्याला काय माहिती आपला आंबाना आहे रे बा घरना कसा करे तो, आई दाय कधी आई दाय कधी. ती म्हणे टाइम काय टाइमपास करू नका. ती बाई म्हणे नेमन सांगा लेणं आहे का नाही, आपल्या अजिबात लेणं नाही. त्या म्हणे बो आमली तुम्ही दाय चालवणी उचला पोत निघा म्हणे.
आई ज्याला समजणं त्याला धन्यवाद, बाकी शेवटला दिन अख्खा गाव चुलाला सांगेले बरं. नेमन ऐका, हा आपला विरोध नाही त्याले. म्हणून एकच लीला, त्याले ज्यांना खिसा आवडना तो त्याच्या खिशातलं घेतो, हा त्या देवाचा दैववाद. आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. हरिश्चंद्र तारा राणी बाहे डोंबा घरी पाणी. यथामती यथाशक्ती यथा अवकाश. अभंगाचं धावतं चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला, चिंतन मांडला असा दावा करत नाही.